शिल्लक कारण असताना हल्लीचे मुले मुली थोडाही कोणता विचार न करता आपल्या आई वडिलांच्या रागावर घरातून निघून जातात. मात्र ज्याने आपल्या तळहातावर मुलांची काळजी घेतली असताना त्यांच्यावर कोणता परिणाम होत असेल. अशीच एक फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत राहणाऱ्या सोळा वर्षीय मुलीने रागाच्या भरात घरातून निघून गेली. इकडे पोलीस स्टेशनमध्ये तिच्या आई वडिलांनी अपहरणाची तक्रार केली. मात्र तिचा मोबाईलच तिच्या आईने हिसकल्याने तिचा शोध घेणे पोलिसांना मोठे आव्हान झाले होते. मात्र तिने अचानक एका युवकाच्या मोबाईलवरून अमरावती राहणाऱ्या मित्राला ती नागपूर असल्याचे सांगितल्यावर लगेच पोलीस निरीक्षक मेश्राम कामाला लागले. तिने ज्या मोबाईलवरून संभाषण केले त्याचे तात्काळ लोकेशन घेतले. तिचे लोकेशन नागपूर येथील ताजबाग परिसर दाखवित असल्याने तेथील पोलीस स्टेशनसह बीट मार्शल इतकेच नव्हे तर सी आर वाहन पोलिसांना स्वतः फोन लावून मुलीचे वर्णन सांगून कामाला लागले. नागपूर शहरात पी आय मेश्राम यांनी वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये सेवा दिल्याने तेथील पोलीस अधिकाऱ्यांसह बीट मार्शलच्या सोबत आधीच संपर्क असल्याने तेथील पोलीस कामाला लागले. मात्र मुलीचे लोकेशन मुवमेंट असल्याने पोलिसांना तिचा शोध लावण्यास अडथळा निर्माण होत होता. तरी सुद्धा त्यांनी आपले प्रयत्न सोडले नाही. शेवटी त्या मुलीला कोंढाळी येथे शोध घेऊन अमरावती येथे सुखरूप आणले. मुलीचा तात्काळ शोध लावल्याने तिच्या नातेवाईकांनी पोलीस निरीक्षक मेश्राम यांचे आभार मानले. अजय शृंगारे, Vidarbha News, Amravati.